चौदह सौ पचास का है, एट फिफ्टी का है, सेवन हंड्रेड तक आएगा.
सुंदर पीस आहे.
ये भी सिक्स हंड्रेड का है. ये जॉर्जन मटेरियल है और ऑर्गेंजा है.
आणि अडीचशे रुपयाला हा अरे
हो, फुल स्लीव बेल स्लीव.
सुंदर, साडेचारशे रुपयाला.
हो, हा पण फोर फिफ्टी.
पण याच्या आतमध्ये स्लीव्ज आहेत का?
हा
तर हा पण मस्त आहे. हा कितीला येतो?
कोट सेट है, गरारा वाला है, सिमर कपड़े का, ऑर्गेंजा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आहे ना गावदेवी जवळ आहे ना गावदेवी मार्केट आहे. त्या मार्केटमध्ये आहे ना आपण शॉप कव्हर करतोय. त्याच्याकडे आहे ना two piece three piece set आणि लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती हे सगळं काय आहे ना नवीन कलेक्शन आलं आहे. ते आपण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे. रोज दुकान चालू असतं आणि तुम्हाला व्हिडिओच्या आहे ना कॉर्नरला आहे ना मी त्या शॉपचा आहे ना नंबर पण देईल, जर काय असेल तुम्ही त्यांना आहे ना कॉलही करू शकतात. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता आपण बघतोय श्रीजी एंटरप्राइजेस. ठाणे वेस्टला तुम्ही उतरलात ना तर बाजूलाच आहे ना मॅकडॉनल्ड आहे, त्याच्या पुढेच आहे ना थोडी गल्ली आहे आणि इकडे आपण बघतोय गावदेवी मैदान आहे. हे बघा समोरच गावदेवी मैदान आहे. ही पाण्याची टाकी आहे. बघा पाण्याची टाकी जर तुम्ही कोणाला पण विचारलं ना तर त्याच्या बाजूलाच आहे ना हे गावदेवी मार्केट आहे.
बच्चा तेरा वीडियो बनाऊं?
हे बघा हे असं मार्केट आहे आणि इकडे आपण आहे ना सगळ्यात पहिले हे शॉप कव्हर करतोय. गणेश म्हणून शॉपचं नाव आहे आणि इकडे आपल्याला आहे ना dupatta, short top, long kurti, two piece set, three piece set असं सगळं काय बघायला मिळणार आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
हे बघा आता सगळ्यात पहिले आपण काय दुपट्टा बघतोय ना, हे किती रुपयापासून सुरुवात आहे?
हो, हंड्रेड से स्टार्टिंग है.
शंभर रुपयापासून.
हो, स्कार्फ से स्टार्टिंग है. हंड्रेड दुपट्टा है प्लेन
हे कितीला आहे प्लेनमध्ये?
हंड्रेड.
हे पण शंभर रुपयाला आहे. अच्छा
हाँ, दोनशे वाले
अच्छा, हे दोनशेला आहेत का?
सगळे दोनशे.
ओके, हे दोनशे दोनशेवाले आहेत. एक फक्त मला काढून दाखवा ना एक.
हो,
अच्छा, कितीला? दोनशेला आहे.
हां, टू हंड्रेड.
ठीक आहे. त्यामध्ये कलर पण आपल्याला मिळतील. बघा कलर पण खूप आहे.
कलर सब सगळे कलर मिळेल.
वरती वरती नेटमध्ये पण आहेत.
नेटमध्ये है टू फिफ्टी.
अच्छा,
ये भी है टू फिफ्टी वाले, मार्बल और कॉटन दो में है. ये कॉटन में, हाँ हाँ कॉटन में टू फिफ्टी.
कॉटन आहेत ना हे? हा कॉटन आहे का? हा ओपन करून दाखवा मला एक.
हाँ, कॉटनमध्ये है, सव्वा दो मीटर.
अडीचशेला.
हाँ
ठीक आहे.
हाँ फाय फिफ्टी वाले है.
हा किती? साडेपाचशे. हा अडीच मीटर आहे ना?
हो,
छान. हा कितीला आहे?
Five fifty.
साडेपाचशे रुपयाला. ह्याच्यामध्ये काय काय प्रिंट आहे, कोणत्या कोणत्या आहेत?
हा प्रिंट सगळे प्रिंट आहे, व्हाईट आहे.
अरे हा पण छान आहे. हा दाखवा, हा दाखवा एक ओपन करून.
भाई इधर क्या मिलेगा इधर?
सुंदर आहे हा, आपण छान आहे. अडीचशे रुपयाला आहे हा.
हो.
छान, ठीक आहे. म्हणजे यामध्ये खूप पॅटर्न कलर आहेत ना.
हो, हा सगळे वन पीस.
हा ते वन पीस तर आता आपण बघणार आहे एक एक. आणि याच बाजूला आहे बघा शॉर्ट टॉप आहेत ना हे.
हा हा शॉर्ट टॉप है, शॉर्ट टॉप आएगा टू फिफ्टी में,
शॉर्ट टॉप कितीला आहे ते?
टू फिफ्टी,
अडीचशे रुपयाला. साईज काय याच्यामध्ये?
M to double X L.
अच्छा, अजून दाखव दोन चार पॅटर्न.
हा पॅटर्न आहे, हा फ्रीलवाला आहे, हा स्ट्रेटमध्ये आहे, स्ट्रेट कट.
ते
हा फुल स्लीव्ज आहे, फुल स्लीव्ज बेल स्लीव्जवाला. हा बेल स्लीव्जवाला आहे.
छान. हा कॉलरवाला दाखव, कॉलरवाला
हाँ ये कॉलर वाला है.
सुंदर आहे आपण कॉलरवाला. हे बघा यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. यातलं कोणतेही अडीचशे,
हा लख लखनवी वर्क.
हे अडीचशे ना कोणतेही?
हो
हे डबल एक्सेल आहे.
हाँ,
आणि असे दाखव ना विदाऊट स्लीव्ज.
विदाउट शूज वाले. हाँ हाँ बघा, हाफ शूज आएगा.
अच्छा, हे पण अडीचशे. हा हा पण पॅटर्न छान आहे. हा एक दाखव. हे बघा हे असे पॅटर्न लावलेले आहेत तिकडे. हे बघा हे सगळे पॅटर्न लावलेले आहे. वारली प्रिंटमध्ये पण आहे. हा पण छान आहे. हा रेडमध्ये
हाँ पट्टी वाला है,
पट्टीवाला आहे ना. हम्म, मस्त आहे आपण. हे बघा हे वरती पण असे लावलेले आहेत. आता
वन पीस आएगा. ड्रेस में चाहिए, ड्रेस में है.
अच्छा ठीक आहे, आता आपण इकडे कुर कुर्ती बघूया इकडे.
हाँ हाँ बघा फोर फिफ्टी.
बघा सुंदर, साडेचारशे रुपयाला विथ लाइनिंग आहे काय?
हो हाँ, इस अस्तर वाला आएगा सब. ये भी है फोर फिफ्टी का, Four fifty.
हा कितीला आहे?
हा पण फोर फिफ्टी,
सुंदर आहे आपण, हा मस्त आहे. सगळ्याला अस्तर आहे. हे साडेचारशे वाले आहेत ना?
साढ़े चार सौ, साढ़े तीन सौ वाले.
अच्छा, हे आता साडेतीनशे वाले दाखवतो आपल्याला.
कॉटन में आएगा, खादी कॉटन में भी है. हाँ खादी कॉटन
हे साडेतीनशे.
साढ़े तीन सौ.
ये भी साढ़े तीन सौ.
हम्म, सुंदर आहे हा पण, मस्त आहे, जांभळा कलर छान आहे.
हा बघा, साढ़े चार सौ हाफ स्लीव में.
अच्छा, साडेचारशे रुपयाला आहे, पण याच्या आतमध्ये स्लीव्ज आहेत का?
हाँ, हाफ स्लीव आएगा, लगाना पड़ेगा.
हा, हे बघा, हे आहेत.
साइज होगी, पिंक नहीं होगा लेकिन कपड़ा धोने के बाद छोटा ही लग रहा है.
मला हात नाही ना, मला हात
एक्सेल.
हा बघा, हा साडेचारशे.
हा हात वगैरे
सुंदर आहे हा पण मस्त आहे, छान. साडेचारशे रुपयाला आहे हा. हे बघा,
जो तिच्याकडे कडे कडे कलर नाहीये तोच घ्यायला लागेल.
छान आहे.
हे हे असे घे.
हा वी नेकमध्ये आहे, मस्लिम कॉटन.
हा कितीला आहे तो?
साढ़े तीन सौ. छः सात कलर है.
साडेतीनशे.
हा कलर है, सात कलर.
अच्छा, एवढे कलर आहेत का त्यामध्ये? ओके.
हा छान वाटेल ना. हा कितीला आहे?
Three fifty.
तीन साडेतीनशे.
धोने के बाद ये खड़ी निकल जाएगा क्या इसका?
मीडियम साईज आहे ना? दोन घे, कमी करून दे दोन.
इसमें और कलर भी नहीं है, एक ही है.
हे एक आहे.
ये भी साढ़े तीन सौ के.
हा कितीला आहे?
Three fifty.
ह्याच्यामध्ये साईजेस काय येतात?
M to double X L.
अच्छा, M to double X L. Okay.
Medium size आहे ही.
हो, एक्सेल आहे.
हे व्हाईटमध्ये दाखव ना.
एक्सेल नको, एक्सेल नको. हा थांब सोन्या.
हा बघा, हा साडेचारशे.
हे नको आई, हे नको, ते जरा नवीन आहे.
हम्म, छान.
अगं हे पण ते रोज लेवायला चालतं बाबा, रोज लेवायला लागतात तुला.
ताई जरा रे बघा. हा बघा, हा साडेचारशे.
हम्म, मस्त, छान आहे. साडेचारशेला.
हा वाला, हे वाले खालचे हे नको, हे खाली जे लावले चारशे सहाशे. मग हा अशातलं दाखव अजून चांगलं.
हा वाला लखनवी चिकनकारी
हा बघा, हा पण सुंदर पीस आलेला आहे लखनवीमध्ये साडेचारशे रुपयाला.
साडेचारशे. कलर है वाइन, वाइट, ब्लैक.
अच्छा, ओके, तीन कलर आहेत का त्यामध्ये? आणि हा चौथा. अच्छा, हा एकच आहे व्हाईट, म्हणजे तीन कलर आहेत.
क्वालिटी वेगळी की नको? हा कलर जरा नवीन वाटतो. अशातलं काहीतरी चांगलं दाखव.
हा एक पैटर्न है,
लाईन
ये भी साढ़े चार सौ वाला है.
नको नको थांब.
सुंदर आहे आपण, छान. सगळ्याला अस्तर आहे आता.
यात आधी आहे दुसरा कलर ब्राऊन वगैरे ब्लू पेक्षा सेम तसं नको. हा बघ बघ थांब साईशा, अरे एकच आहे का दुसरा नाही
कॉटन गरारा में चाहिए तो गरारा है सब.
अच्छा, हे बघा, हे वरती गरारा पण आहे.
अजून? इथे दिसतोय का मला? हा सेम कलर
फोर फिफ्टी.
कलर याच्यामध्ये ब्राऊन वगैरे आहे बघ. मग तेच बघ. अगं साईशा थांबशील? नाही नाही तो नको.
हा बघा,
हा मग सेम कलर कशाला पाहिजे?
हा पण छान आहे. हम्म.
हा बघा साढ़े चार सौ.
मस्त आहे हा पण. ह्याला अस्तर आहे ना याला पण?
हो.
नको आहे तो कलर मला. ते छान आहे.
हम्म, छान कलर आहे. त्यामध्ये किती कलर आहेत?
इसका एक ही कलर आएगा.
अच्छा, एक एकच कलर आहेत का हे?
इसका एक ही कलर. हाँ वी नेक है, साढ़े तीन सौ वाला है.
हा साडेतीनशे.
हाँ इसका दोन कलर है, लाइट पर्पल हा फोर फिफ्टी.
थांब, तू हात नको घालू. नाही आहे का याच्यामध्ये दुसरं?
हे सारखंच
रोज थोडी कमवतो. बघू, हे दाखव.
पैसा
साईज आहे ना मीडियम? वाटेल ना चांगलं?
ये फाइनल प्राइस है इसका, फिक्स रेट थ्री हंड्रेड तक नहीं देंगे इसको?
आहे पॅन्ट माझ्याकडे.
अच्छा, हे बघा कुर्ती साडेतीनशे, साडेचारशे आणि कुर्ती पॅन्ट सहाशे आणि कुर्ती पॅन्ट सातशे.
तिच्याकडे आहे का नाही?
दोन प्राईजमध्ये सहाशे
हे द्या.
हो
सातशे. ओके.
होईल का?
आणि साडेतीनशे साडेचारशेमध्ये.
हा, येणार.
नाही, कमी कर.
याचे टू पीस सेट दाखवा ना मला.
किती बोलले एकाचे?
हे सगळे टू पीस सेट आहेत काय?
हा बघा
बरोबर आहे. आमच्या एरियात पण
सिक्स हंड्रेड है.
कितीला आहे?
अच्छा, सहाशे रुपयाला आहे हा
गप आहे सोन्या.
हाँ थ्री फिफ्टी कुर्ती है, टू फिफ्टी पैंट है.
सेट ना?
ते एक दाखवत ते आता
हाँ सेवन हंड्रेड है.
ओके.
फोर फिफ्टी कुर्ती है, टू फिफ्टी पैंट है.
दाखवलं ते मगाशी घेतले तुम्ही ते.
हा सातशे रुपयाला आहे.
हो
हा जरा ओपन करून दाखव ना मला.
हो मा,
अच्छा, आहे का ते ओपन केलेलं?
हो हो
ओके ओके. हां
ये कुर्ती साढ़े चार सौ का है, पैंट के साथ लेंगे सेवन हंड्रेड आएगा.
ते एक दाखवा मला.
नको आहे ते मठ्ठा कलर. तुला पाहिजे का?
तिला दीपालीला रोज घ्यावं लागतं ते कामावर. ते मोठं आहे ना फुल. हा
हाँ होगा वरती लाइन सेवन हंड्रेड है,
तो एक द्या.
हां.
पाणी पाहिजे.
हाँ सिक्स हंड्रेड है.
हा तो एक द्या. हा
अच्छा, हे वरचे सगळे सातशेवाले.
हाँ
का तीन
ये दोनों सिक्स हंड्रेड का है.
हा पण छान कलर आहे, आकाशी कलर पण मस्त आहे.
तीनशेला दे ना बाबा, कमी कर.
हाँ दिखाया ना येलो, उसका इक्यासी अकासी कलर है.
अच्छा.
हाँ बघा रानी कलर भी है.
हा तर कमी वाला आहे, हा कमी वाला आहे ना,
हा कमी आहे. नाही नाही, तीनशे रुपये सांगितले याचं.
हम्म, मस्त आहे. अरे
कमी वाला आहे.
याच्यात कलर चॉकलेट नाही.
हा कितीला आहे?
थ्री फिफ्टी, ये फोर फिफ्टी का,
अच्छा, साडेचारशे.
फोर फिफ्टी का है. ये कलर है, ये कलर है और एक येलो कलर है, तीन कलर है.
हम्म, कलर छान आहे, हा पण मस्त आहे.
अबे असं
आणि आतमध्ये काय तिकडे फॅन्सी आहे काय कॉटनमध्ये?
कॉटनमध्ये आहे, कॉटनमध्ये कुर्ती पॅन्ट आहे.
ते दाखव ना जरा मला.
हा बघा
मीडियम साईज म्हणजे मला पण येणार, तुला पण येणार. हे येत नाही. असं तर मग लावून
आणि हे बघा, यांचं एक बोर्ड आहे, गणेश अनलिमिटेड फॅशन
हे सूट
प्राइस क्या है?
स्पेशलिस्ट. आणि हे आहे उडीसाचे आहेत सगळे. जय जगन्नाथपुरी असो.
ये एलिफेंट प्रिंट वाला
सेवन हंड्रेड.
हे कॉटन आहे.
हाँ कॉटनमध्ये आहे, सेवन हंड्रेड का है.
ह्याच्यात साईज काय?
M to double X L
अच्छा,
फिक्स रेट है सेवन हंड्रेड. हाँ सिक्स हंड्रेड.
ते सहाशे.
आणि हा दाखव. ह्याच्यात कलर आहे का?
नाही, कलर एकच. हम्म. हा सिक्स हंड्रेड आहे.
आणि का त्यांनी घेतला चांगला होतो,
हा कोट सेट आहे, सेवन हंड्रेड का आहे.
पण हा धुतल्यावर भरेल वाटतो ना?
हो,
हा, आणि तो ग्रीन
सिक्स हंड्रेड का है. हा सेवन हंड्रेड है.
अच्छा, ब्लॅकमध्ये आहे बघा, सुंदर आहे, सातशे रुपयाला.
ब्लैक है, वाइन है. हाँ, वाइन कलर.
ह्याच्यात मोठा साईज दाखव ना अजून एक.
एक्सल है, डबल एक्सल आएगा.
पण भरेल बोलतो ना?
हाँ, तो एक्सल बड़ा है ना मैडम, आपको एल साइज ही आ जाएगा.
स्मॉल साईज नहीं है.
स्मॉल नहीं, मीडियम स्टार्टिंग है ताई.
भरला तर आप बोले ना भरेगा ये कपड़ा,
हाँ, तो थोड़ा भरेगा ना आपको, एल साइज आएगा. वो फोर्टी टू का साइज दिया हूँ, एक्सल साइज दिया हूँ. और बड़ा अच्छी
तो फिटिंग करूंगी तो चलेगा, लेकिन भरेगा तो.
इसका डबल एक्सल नहीं है.
पण छान आहे. हे कितीला आहे?
सेवन हंड्रेड कोट सेट.
अच्छा, कॉट सेट आहे हा, सातशे रुपये.
हाँ बघा, सेवन हंड्रेड. नहीं नहीं, सिक्स हंड्रेड का है, सॉरी, Six hundred.
कितीला आहे हा?
इसका बेचे क्या? फोर्टी फोर मीडियम आएगा भाई.
कोणती साईज आहे?
इसका फोर्टी फोर बेचे क्या? Forty four.
हा पण कॉट सेट आहे.
कोट सेट है, गरारा वाला है, नाइन हंड्रेड.
ऐक ना दादा,
एक मिनट,
तू तू बघ तो थर्ड वाला. हा तू दाखव जरा.
उसमें साइज नहीं रहेगा, एल है.
कलर आहे त्याच्यात?
नहीं, कलर एक
काय दा,
नहीं, उसमें उससे बड़ा नहीं था, एक्सल ही लास्ट.
हा पण कलर मस्त आहे, सुंदर कलर आहे.
हाँ होगा सिक्स हंड्रेड.
हे कॉटन आहेत ना?
हाँ, कॉटन है, जयपुरी कॉटन. ये दो, ये भी सिक्स हंड्रेड का है.
आता एक कॅन्सल केलं ना, एवढं पण नाही करायचं. हा एक, हा एक.
ह्याच्यात पण कलर ना.
कलर ऑप्शन है, साइज आते हैं. ये चाहिए ले लीजिए, ग्रीन में चाहिए उसका दूसरा
बरोबर आहे. एवढा तर एवढं नाही करू शकत.
सिक्स हंड्रेड का भी है, सिक्स हंड्रेड.
तुम्हाला भेटत हा गप. एवढा भाव
हाँ होगा, फ्रिल वाला है, सेवन हंड्रेड का है.
एक हजार पन्नास बोलतो, पन्नास रुपये पण कमी नाही करणार.
काय याला काय बोलतात? One piece
one piece type में है, पैंट वाला है, कॉटन में, जयपुरी कॉटन,
कॉटनमध्येच आहे का हे पण? आणि याच्यामध्ये काय साईज मिळणार?
M to double X L,
अच्छा,
आणि तो पिंक वाला किती वाला आहे?
seven hundred.
Okay.
दोनों साइड पॉकेट आएगा, सेवन हंड्रेड का है.
हम्म. हाच आहे.
हे बघा, हे वरती पण असे सुंदर सुंदर आहे का यांच्याकडे. कलेक्शन छान आहे.
वी नेक में, हाँ वी नेक सिक्स हंड्रेड है,
हा कितीला आहे पिवळा?
Six hundred.
त्याला अस्तर नाही काय?
अस्तर नहीं, ये
ही एल साईज आहे काय?
एम टू डबल एक्सएल इसमें भी है.
हा दाखवलेलास ना कुठे?
हो हाँ
आणि हे काय आहे?
ये पैंट है, एंकल लेंथ पैंट, उसके साथ लगा ना, पैंट के साथ आता है टू फिफ्टी.
अच्छा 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 ते सिंगल पॅन्ट पण मिळतं ना अँकलला?
हाँ
कितीला मिळतात ते?
two fifty ankle length pant है, टू फिफ्टी है, Six hundred.
हा कितीला आहे?
हा बघा, हा कलर आहे व्हाईट आणि हा
डिसेंट मोठीच साईज आहे ना.
हो
पण छान आहे व्हाईट. हा कितीला आहे?
Six hundred. Purple दू
त्याला पॉकेट नाही काय?
नाही, पॉकेटमध्ये हो एकाची.
बॅकला दाखव, बॅकला बॅकची प्रिंट.
ह्याच्यात आहे का दुपट्टा?
दुपट्टा नहीं है, कोट सेट है वो.
दुपट्टावाला पण आहे ना ह्याच्यात ड्रेस?
नहीं, दुपट्टा वाला वो सब है.
नाही, याच्यामध्ये दुपट्टा पण येतो ना आता.
कोट सेट में दुपट्टा कहाँ आएगा? हाँ, सिक्स हंड्रेड.
अच्छा, हा पूर्ण सेक्शन थ्री पीसचा आहे ना?
हो, थ्री पीस आणि वन पीस. हा ड्रेस है अलेवन फिफ्टी,
कितीला येईल?
ग्यारह सौ पचास.
त्याचा दुपट्टा दाखव ना मला.
ऑर्गेंजा, ऑर्गेंजा दुपट्टा.
छान आहे,
हा वाईटमध्ये
सुंदर आहे हा, व्हाईटमध्ये छान आहे.
हा ऑर्गेंजा दुपट्टा
ह्याची ह्याचं आहे ना, हे मस्त काम केलेलं आहे बघा, हे सुंदर दिसतंय, छान दिसतंय व्हाईटमध्ये. याच्यामध्ये साईज काय मिळणार आपल्याला या व्हाईटमध्ये, या सेम पीसमध्ये?
एम टू डबल एक्सेल. हो,
छान पीस आहे हा.
होगा सिमर में, सिमर कपड़े का ऑर्गेंजा.
अरे वा, हा पण सुंदर आहे हा.
हाँ भी थ्री फिफ्टी.
हा कितीला आहे आता?
हाँ ट्वेल्व फिफ्टी, कम हो जाएगा प्राइस थोड़ा.
अच्छा, कमी होईल ना?
हो हो
सिमर कपडा आहे का हा? सगळ्याला असतं रे आता.
हाँ हाँ एक न्यू पैटर्न है,
हा बघा, हा एक नवीन पॅटर्न आला आहे.
ये रेयॉन कॉटन में है. हाँ दुपट्टा है, हाँ पैंट, हाँ दुपट्टा है.
हम्म दुपट्टा मोठा आहे ना, पूर्ण अडीच मीटर असेल मला वाटतं दुपट्टा.
हो,
दुपट्टा चांगला आहे. हा काय पीसची काय प्राइस आहे?
Twelve fifty.
हा
एक हा है वाइट मध्ये,
हा बघा, हा एक व्हाईटमध्ये हा पण सुंदर पीस आहे.
इसका नेट का दुपट्टा आएगा, नेट मध्ये.
अच्छा, छान. हा ब्लॅक,
हा पैटर्न है, चिकनकारी का है, चौदह सौ पचास का है, तो प्राइस थोड़ा कम हो जाएगा.
काय भारी पीस आहे हा पण.
हम्म कलर है इसका, पिंक कलर आएगा.
अच्छा, हा एक कलर आहे काय?
हो, हा है आणि हा है ब्लू, तीन कलर.
अच्छा, हा पण कलर छान आहे.
हाँ एक वाइट मध्ये है ग्यारह सौ पचास का है, ग्यारह सौ पचास का है भी.
आणि आता हळदीसाठी पिवळे कलर आहेत का?
हो है ना. हा बघा हल्दीसाठी
हा कितीला आहे?
अलेवन फिफ्टी, ग्यारह सौ पचास.
अच्छा, येलोमध्ये पण खूप कलेक्शन आहे काय?
हो एक हा है
हम्म, छान.
ऑर्गेंजा दुपट्टा,
हा कितीला आहे?
ये भी अलेवन फिफ्टी, ग्यारह सौ पचास.
हे एक्सेल साईज आहे काय?
हाँ ये एक्सल है,
यामध्ये किती साईज आहे?
एम टू डबल एक्सल, सब में एम टू डबल एक्सल.
अच्छा, सगळ्यात एम टू डबल एक्सेल. मोठी साईज नाही ना अशी?
नहीं
ट्रिपल एक्सेल, फोर एक्सेल पण.
नहीं ट्रिपल एक्सल फोर एक्सल नहीं. हाँ एक ग्रीन में
हा बघा, धूपछाव कलर आहे हा, थोडा डबल शेडमध्ये आहे कलर. हा कितीला आहे?
अलेवन फिफ्टी, ग्यारह सौ पचास.
हम्म, सुंदर.
बाकी वन पीस में चाहिए तो ये सब वन पीस में आएगा, अलग अलग प्राइस के है सब.
वन पीसची काय प्राइस येणार? स्टार्टिंग काय येणार त्याच्यात?
सेवन हंड्रेड स्टार्टिंग है. हाँ बघा
सातशे रुपये.
हाँ एट फिफ्टी का है, सेवन हंड्रेड तक आएगा. चिकनकारी
हा सातशे रुपयाला आहे.
हो कम करके सेवन हंड्रेड तक आएगा.
अच्छा, कमी करून सातशे रुपयाला.
हाँ भी एट फिफ्टी का है, इसके साथ दुपट्टा आएगा.
अच्छा,
एक हा है.
सगळे आता नवीन आले आहेत ना हे पॅटर्न?
हो सगळे नवीन.
सगळे नवीन पॅटर्न आले आहेत. हा कितीला आहे?
Eight fifty.
तिच्या पाठीमागे लागेल.
हाँ बेल्ट वाला है, नाइन फिफ्टी का
हम्म, छान आहे. घेरा खूप मोठा आहे याचा.
बेल्ट आएगा.
सुंदर.
एक ये पैटर्न है, चार कलर इसका भी आएगा. ये भी अलेवन फिफ्टी का है,
हा कितीला येलो?
अलेवन फिफ्टी, चार कलर आएगा. ये ऑर्गेंजा, इसका भी चार कलर आएगा आपको. ये थाउजेंड फिफ्टी का है.
अच्छा,
मध्ये हाच कलर आहे ना? हा.
ये ऑर्गेंजा का ये दूसरा पैटर्न है, ये एट फिफ्टी का है. ये जॉर्जन मटेरियल है, ऑर्गेंजा है. इसका भी दुपट्टा है.
छान कलेक्शन खूप छान छान आले, मस्त आहे. वरती पण आहे बघा,
हा ड्रेस मध्ये है पूरा, हा वन पीस.
एवढे पॅटर्न आहे बघा, एवढे आहे.
ते दोनच कलर होते.
इकडे पूर्ण आपल्याला सेट मिळणार आहे, थ्री पीस सेट. हा सफेद पण छान आहे, डबल एक्सेल मध्ये. हा हा कितीला आहे?
ये ट्वेल्व फिफ्टी का वाइट वाला, येलो वाला भी ट्वेल्व फिफ्टी, ये भी ट्वेल्व फिफ्टी.
अच्छा. आणि मागे जो आहे तो पिवळा.
हाँ, सेवन फिफ्टी का है, कॉटन मध्ये है.
हे कसे लावले?
अलेवन फिफ्टी, ट्वेल्व फिफ्टी दो रेट का है.
ओके. अरे एकदा नंबर सांग ना, mobile number.
Eight three double five eight two two eight three eight, Ganesh Sahu.
Okay okay, thank you. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.